संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. संगमनेरच्या प्रांत कार्यालयासमोर गेली 3 दिवसांपासून आशा सेविका आणि गटप्रवर्तकांचं चुलबंद आंदोलन सुरू आहे. आजपर्यंत कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांनी या आंदोलनाकडे लक्ष दिलं नाही. तर गेली 4 महिन्यांपासून मुंबईच्या आझाद मैदानावर देखील हजारो आशा सेविका आंदोलनाला बसल्या आहेत. गटप्रवर्तकांना 10,000 रुपये आणि आशा सेविकांना 7,000 रुपये तसेच दिवाळी बोनस 2,000 रुपये देण्याचं शासनानं मान्य करून देखील तो दिला गेला नाही. तसेच इतरही अनेक मागण्या प्रलंबित आहेत.
आमच्या शासनाला एवढीच विनंती आहे की आम्ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये जो संप केला होता तो संप आम्ही ऑनलाईन कामावर बहिष्कार यासाठी केला होता. पण आम्हाला त्या 2 महिन्याच्या संपामध्ये आम्हाला शासनाने तुम्हाला गटप्रवर्तकांना 10,000, आशा सेविकांना 7,000 व दिवाळी बोनस 2,000 आणि गटप्रवर्तक यांना शासकीय सेवेचे समायोजन असे 4 मुद्दे आमच्या पुढे मांडून आम्हाला संप पाठीमागं घ्यायला लावला व त्यांनी सांगितलं तुम्ही ऑनलाईन कामं करा, तुमच्या हे 4 मागण्या आम्ही मान्य करू. 2 महिने झाले, 3 महिने झाले, आता चौथाही महिना उजडला, पण शासनाने काय आमची दखल घेतली नाही. त्यामुळे आम्हाला परत रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे. आम्ही शासनाकडे आमचं एवढंच मागणं आहे की तुम्ही जे तुमच्या तोंडाने बोलले आहेत ते आम्हाला द्या. आम्ही आमच्या तोंडाने तुमच्याकडे मागितलेलं नव्हतं, आम्ही जे मागितलं होतं ते तर तुम्ही द्यायला नाहीच म्हटले, पण तुम्ही स्वतःहून जे जाहीर केलं ते तुम्ही आम्हाला द्या. तुम्ही जर मीडियासमोर एवढं सगळं बोलले की अशा गटप्रवर्तकांना 10,000, सेविकांना 7,000, दिवाळी बोनस व गटप्रवर्तक यांचे समायोजन या गोष्टी तुम्ही तुमच्या तोंडाने बोललाय, तर आता तुम्ही का मागे हटताय? तुम्हाला जर कोणाचा दबाव असेल, बाकीच्या जर पक्षाचा दबाव असेल तर तसं तुम्ही आमच्या समोर मांडा, कारण आम्ही तळतळलोय आता, आम्हाला 4 महिने झाले. यामध्ये खूप विधवा आणि परित्यक्ता महिला पण आहेत, तर त्यांनी त्यांच्या घरं कसे चालवायचे?
महिला आयोग संघटनेच्या उत्कर्षा रुपवते यांनी आज या आंदोलनस्थळी भेट दिली आणि त्यांच्या मागण्यांविषयी चर्चा केली. महिला आयोगामार्फत या महिलांच्या प्रश्नाविषयी शासनाशी चर्चा करू अशी ग्वाही यावेळी रुपवते यांनी दिली आहे.
संगमनेर प्रांत कार्यालयाच्या बाहेर आज हजारोच्या संख्येने इथे आमच्या आशा सेविका जमलेल्या आहेत आणि गेले कित्येक दिवस त्यांचा संप सुरू आहे, साखळी उपोषण सुरू आहे, काम बंद त्यांचं सुरू आहे आणि काही बेसिक मागण्या घेऊन या महिला इथे बसलेल्या आहेत.
त्याच्यापैकी आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांना अजूनही दिवाळीची भेट 2000 रुपये हे राज्य शासनाचे आलेले नाहीत, त्याचं त्यांचं एक मागणी आहे. आशा सेविकांच्या मोबदल्यामध्ये 7000 रुपये अतिरिक्त वाढ व्हावी, त्याच्यानंतर गटप्रवर्तक यांच्या मोबदल्यातही 10,000 वाढ व्हावी आणि याचा शासन निर्णय त्वरित त्यांना देण्यात यावा अशी या आमच्या महिलांची मागणी आहे. खरं तर ह्या सगळ्याच आंदोलनामध्ये आपण जर बघितलं तर काही आश्वासनं यांना तोंडी दिले गेलेली आहेत असं या महिलांचं म्हणणं आहे. शासन पातळीवरती याच्यात काहीच हालचाली आम्हाला दिसत नाही. गेले काही दिवसांमध्ये मुंबईमध्ये मी चर्चा ऐकली होती की कॅबिनेटमध्ये हे सगळं घेतलं जाईल हा विषय, कारण इथेच नाही तर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी मला वाटतं आपल्या आशा सेविका बसलेल्या आहेत. आज मुंबईमध्ये आझाद मैदानाला जिथे आशा सेविका बसतात, हजारोच्या संख्येने महिला तिथे आहेत, छोटी छोटी मुलं घेऊन महिला तिथे आहेत आणि भुके काही त्यांना तिथे सरकारी तर काही मिळतच नाही, पाण्याची सोय नाही, शौचालयाची सोय नाही, अशा परिस्थितीत त्या सगळ्या महिला तिथे बसलेल्या आहेत. खरं तर राज्य शासनाने याची नोंद घेऊन या महिलांचं काय म्हणणं आहे बाबा, किमान ऐकण्यासाठी प्रतिनिधी त्यांचा इथे आला पाहिजे, ही आमची पण मागणी आहे. आणि आज राज्य महिला आयोगाचे सदस्य म्हणून या महिलांनी जेव्हा ही आम्हाला कळकळ कळवली, मी इथे उपस्थित झालेले आहे, त्यांनी राज्य महिला आयोगाच्या नावाने एक पत्र देखील आम्हाला दिलेलं आहे. याचं शासन दरबारी काय पाठपुरावा करता येईल आणि मंत्र्यांच्या कानापर्यंत एकूणच काय पोहोचवता येईल याचा प्रयत्न मी वैयक्तिक पातळीवर करणारच आहे. प्रशासनाला, शासनाला, आमच्या मागेच प्रांत कार्यालय आहे, आमच्या या सगळ्या प्रशासनाला माझी विनंती राहणार आहे की जे काही या महिलांचं म्हणणं आहे हे त्यांनी लवकरात लवकर प्रशासनाच्या जे त्यांच्या अधिकारी आहेत, उच्च अधिकारी, त्याच्यामध्ये पोहोचावं. आणि फक्त संगमनेर नाही, हा पूर्ण महाराष्ट्रातल्या आशा सेविकांचा प्रश्न आहे, त्याच्यावर डोळसपणे बघावं. फक्त आज ते कुठला आनंदाची शिधा आणि एक साडी असं देऊन जे महिलांना आणि गरीब तबक्यामध्ये काम करणाऱ्या लोकांना फसवण्याचं जे काम होतंय ते झालं नाही पाहिजे. दुसरा एक विषय जो प्रामुख्याने महिला इथे मांडत आहे ते म्हणजे कोविडच्या काळामध्ये या महिलांनी जीव तोडून काम केलं. आपल्यापैकी प्रत्येक जण जेव्हा घरी बसून आपल्या जीवाची काळजी घेत होता तेव्हा आपल्या जीवाची काळजी न करता या सगळ्या महिला फील्डमध्ये होत्या आणि त्यांनी काम केलं. ह्या आशा सेविका म्हणून भरले जाणाऱ्या बहुतांश महिला या विधवा, परित्यक्ता, एकल महिला आहेत, याची पण सरकारने थोडी जाणीव ठेवावी आणि अशा महिलांना, आपल्यासाठी काम करणाऱ्या महिलांना त्रास होऊ नये त्यासाठी सरकारने याची नोंद घ्यावी आणि त्यांच्या ज्या सगळ्या मागण्या आहेत त्याच्यात किमान त्यांना चर्चेसाठी तरी बोलवावं, त्याच्यातून काहीतरी तोडगा निघेल बघावं, अशी विनंती मी प्रशासनाला तर करतच आहे, पण राज्य महिला आयोगाचे सदस्य म्हणून स्वतःही मी पुढे याचा पाठपुरावा करणार आहे.
आशा सेविका आणि गटप्रवर्तक महिलांच्या आंदोलनाला विविध संघटनांनी पाठिंबा दिलाय. अनेक महिला आपल्या लहान मुलांसह या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994.